मंद्रूप येथे शेतीच्या पाण्याच्या कारणावरून दोघांकडून एका शेतकऱ्याला लाकडाने जबर मारहाण, सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप येथे मंगळवार दिनांक 13 फेब्रुवारी रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास शेतातील पाण्याच्या कारणावरून मनोहर शंकर केवटे, वय वर्ष 65, राहणार मंद्रूप, तालुका दक्षिण सोलापूर या शेतकऱ्याला दोघांनी लाकडाने जबर मारहाण केली. शेतीच्या पाण्याच्या कारणावरून अण्णाप्पा शंकर केवटे, शांतप्पा जोडमोटे यांनी त्यांना मारहाण केली. या मारहाणीत मुकामार लागल्याने त्यांना उपचारासाठी सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात दाखल केले. रुग्ण शुद्धीवर असून सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती गुरुवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.